सांगली संजयनगरमध्ये हमाल पंचायत सहकारी पतपेढीच्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर पॅनल विजयी होताच 21 जून रोजी ओपन जीपमधून जल्लोष करत विनापरवाना रॅली काढणाऱ्या 13 जणांवर बंदी आदेशाचा भंग केल्याप्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मिरवणूक ज्या ओपन जीपमधून काढण्यात आली होती ती जीप पोलिसांनी जप्त केली होती. सदरची जीप ही मॉडिफाय केली असल्याने पुढील कारवाईसाठी पोलिसांनी आरटीओ कार्यालयाकडे पत्रव्यवहार केला होता. आज आरटीओच्या अधिकाऱ्यांनी संबंधित जीपची पाहणी केली असता सदरची जीप ही बामनोली येथील भीमगोंडा पाटील यांची असल्याचे निष्पन्न झाले. तसेच जीपमध्ये नियमबाह्य बदल केल्याचे उघडकीस आले. यानंतर आरटीओच्या अधिकाऱ्यांनी संबंधित जीप मालकाला 25 हजारांचा दंड केला आहे. यापुढे कोणी वाहनधारक आपल्या वाहनात नियमबाह्य बदल करतील त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असा इशारा संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे यांनी दिला आहे.
23 जून 2024 रोजी हमाल पंचायत पतपेढी सहकारी संस्था यांची निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीनंतर संध्याकाळी त्या पतपेढीचे जे विजयी उमेदवार होते त्यांनी विदाऊट परमिशन रॅली काढली होती. त्या रॅलीमध्ये मोटरसायकल्स व ओपन जीपचा वापर केला होता. ती रॅली पोलीस स्टेशन संजयनगरच्या हद्दीमध्ये सयाजीनगर पुलाच्या एरियामध्ये आले असता त्यांना पकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर 188 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्या गुन्ह्यामध्ये ती वाहने जप्त करण्यात आली होती. त्याच्यामध्ये जी ओपन जीप वापरण्यात आली होती ती ओपन जीपची पाहणी केली असता ती मॉडिफाय केल्याचे दिसल्याने त्याबाबत सविस्तर अहवाल RTO office Sangli यांना पाठवण्यात आला होता. त्या RTO ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी आज रोजी सदर वाहनाची तपासणी करून सदर वाहन हे मॉडिफाय केले असल्याने त्याच्यावर एकूण 24,000 रुपयेचा दंड ठोठवण्यात आला आहे व त्याबाबत चलान काढलेले आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की आपले जे वाहन आहे ते RTO ऑफिसच्या नियमावलीनुसारच ठेवावे, त्याच्यामध्ये कुठलेही मॉडिफिकेशन फेरफार करू नये, अन्यथा सदर वाहनावर कारवाई करण्यात येईल.